साहेब, आमदार बच्चू कडू हे आज शरद पवार यांच्या भेटीला गेले आहेत, त्यामुळे महायुतीतून बाहेर पडणार आणि महाविकास आघाडीत सामील होताना अशा चर्चेंना आता उधाण आलेलं आहे, कसं बघताय?
विधानसभेची निवडणूक आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपली ताकद कशी वाढेल हा प्रयत्न करत असतो. आज बच्चू कडू शरद पवारला भेटायला गेले, आणखी कोण कुणाला भेटायला जातील, आमच्याकडे अनेक लोक येतात, म्हणून आम्ही या विषयावर एवढं गांभीर्याने पाहत नाहीत. ज्यांना ज्यांना आपली विधानसभेत ताकद आजमावायची आहे तो प्रत्येक माणूस, तो कोणत्याही पक्षाचा असेल, तो आपला प्रयत्न करत असतो, म्हणून त्यात काही गैर नाही. आणि बच्चू कडू तसे अपक्ष म्हणून त्यांचा पक्ष आणि ते अशाच पद्धतीने निवडणूक आजपर्यंत लढत आलेले आहेत, म्हणून ते गेल्याने किंवा भेटल्याने फार काही असं घटना घडतील अशातला काही भाग नाही.
बीड दौऱ्यादरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांना शिवसेना उबाठा गटाच्या वतीने सुपाऱ्या दाखवण्यात आल्या, काय वाटतं याबद्दल?
उबाठा गटाचं आणि राज ठाकरे साहेबांचं हे आपसातलं असलेलं वैर हे उबाठा गटाने व्यक्त केलेलं आहे. ना उबाठा गटाला मराठा आरक्षणाशी काही घेणं देणं आहे, ना इतर बाबीशी घेणं देणं आहे, परंतु राज ठाकरेंनी आमच्या इकडे येऊ नये म्हणून तो दा दर्शवलेला विरोध आहे आणि आता त्याचं उत्तर राज ठाकरे उबाठा गटाला देतील.
सुपाऱ्या फेकणं हे प्रतिकात्मक आहे, कारण ज्या पद्धतीने सुपाऱ्या घेऊन राजकारण केलं जातं त्यावर म मनसे विरोधात ही शिवसैनिकांची प्रतिक्रिया आहे, असं अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे.
हेच लोक कधी काळी राज ठाकरेंच्या पाया पडणारे लोक होते, म्हणून आता या घटनेला उत्तर, चोख उत्तर जे आहे ते राज ठाकरे देतील. त्याला आमच्या त्यांनी आपसामध्ये झालेलं त्यांचा जो काही बेबनाव आहे तो त्यांनी निपटावा आणि मला वाटतं लवकरच आता राज साहेबाच्या ला समोरे उद्धव ठाकरेंनी उभं जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा त्याला परिणाम निश्चित भविष्यात भोगावा लागतील.
Maharashtra तून प्रकल्प गुजरातला जाण्याचा सिलसिला वारंवार सुरू आहे. महिंद्राचा एक प्रोजेक्ट जो Maharashtra त येणार होता तो पुन्हा एकदा गुजरातकडे गेलेला आहे, कसं?
असं काही नाही आहे, एखादा प्रोजेक्ट इकडे तिकडे गेल्याने Maharashtra च्या प्रगतीवर कोणताही परिणाम होत नसतो. आता परवाच्या दिवशी इथं उद्योगमंत्री येत आहेत, आता दोन हजार कोटीच्या प्रकल्पाचे आम्ही आता भूमिपूजन करतो, म्हणून आता Maharashtra हा समृद्धीकडे चाललेला आहे. Maharashtra हा एक नंबर आहे आणि तो एक नंबरच राहील.
शेवटचा प्रश्न, उद्या मुख्यमंत्री संभाजीनगर जिल्ह्याच्या दौरा दौऱ्यावर येत आहेत, कसा दौरा असेल आणि काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
उद्या मुख्यमंत्री संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या त्यासाठी जे पाच कोटीचा निधी दिला आहे त्या कामाचं भूमिपूजन करणार आहेत. संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं ते त्या सुशोभीकरणाचं त्याचं भूमिपूजन करणार आहेत आणि कार्यकर्त्याशी भेटीगाठी घेऊन ते जाणार आहेत. परंतु बारा तारखेला पुन्हा विभागवार सर्व शिवसेना, भाजप आणि अजितदादाचे राष्ट्रवादी यांचा एक मेळावा संत एकनाथ नाट्यगृहामध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे. या या बैठकीला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप शिवसेनेचे काही नेते, प्रमुख नेते हे मार्गदर्शन करणार आहेत. निवडणुकीचा, विधानसभेचा आता प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि पुढच्या आठ दहा दिवसानंतर या सगळ्या महायुतीच्या नेत्यांच्या या मतदारसंघावाईज सभा घेण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. म्हणून मुख्यमंत्री उद्या येऊन जातील, परंतु त्यानंतर गेली पंधरा दिवसानंतर मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी त्यांच्या प्रचंड अशा जाहीर सभा होणार आहेत आणि विधानसभेचा रणशिंग हे फुंकलं जाणार आहे.
नारायण राणे यांनी एक वक्तव्य केलेले आहे की ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे गेले त्यावेळेस शिवसेना पक्ष हा संपलेला होता. कसं बघताय?
नारायण राणे त्या काळातले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते होते, त्यांनी काही वक्तव्य केलं त्याला मी उत्तर देणार नाही.